उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनी, आज फार दिवसानंतर राजापूरमध्ये बॅटिंग करायची संधी मला सन्माननीय किरण सामंत यांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. पण आज काय तशी बॅटिंग होणार नाही, कारण का कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. आपण सगळ्या एवढ्या मोठ्या संख्येने, मी आता सामंत साहेबांना सांगितलं, मी साहेब काय उबाठामध्ये ठेवणार आहेत की नाही? मला असं वाटतंय की ही निवडणुकीची सभा जशी होते ना तशी आपण सभा घेत आहे. साहेब मनापासून आपलं कौतुक. अनेक मतदारसंघामध्ये असं चित्र नाही आहे जे चित्र आपण इकडे आज तुमच्या मतदारसंघामध्ये मी बघतो. आणि प्रामाणिक लोक अशी आहेत सुतार साहेब, जेव्हा सामंत साहेबांना उशीर होणार होता मी तिकडे टपरीवर चहा पित होतो. असं आहे इकडे पिक्चर लागल्यासारखे बिचारे सगळे इकडे बघत होते, कोणी नव्हतं, रिकामं स्टेज होतं. म्हणजे साहेब हे किती प्रामाणिक आहेत. आमच्या माता भगिनी मोठ्या संख्येने इथे आहेत. एवढ्या एवढे प्रामाणिक मतदार पंधरा वर्ष ज्यांना भेटले ते काही करू शकले नाही. आणि म्हणून मी सामंत साहेब तुम्हाला फिक्स आमदार का म्हटलं, त्याचं कारणच हे आहे, ज्यांनी काही केलं नाही त्यांनी पंधरा वर्ष काढली. तुम्ही जे चित्र इथं उभं करणार आहात ते मला माहिती आहे आपण काय करू शकता. जर एकदा एक एकदा एक विषय हाती घेतला आपण काय करू शकता हे मी जवळून आपल्याला बघितलेलं आहे अनेक वर्ष. आपण अपूर्वाचं नेहमी म्हणणं असतं पडद्यामागचा हिरो, बरोबर ना अपूर्वा? पडद्यामागचा हिरो. तर तुमची पडद्यामागची हिरोगिरी मी अनेक वर्ष बघून आहे. आपण काय करू शकता, आपण मतदारसंघ कसा सांभाळता, अडीअडचणीला कशा सामोरे जाता, आपण कमी बोलता पण त्याच्यामध्ये कामातून आपण कसं तुमचा वेग दाखवून देता हे मी जवळून बघणारा एक व्यक्ती आहे. म्हणून मला आपल्या कामाचं विशेष कौतुक आहे. इथे काय करणं गरजेचं आहे आणि देवाने बघा कसं केलं. इथे खासदार राणे साहेबांना केलं, कुडाळ मालवणला आमदार मला केला, लागून मतदारसंघ नितेश राणे, लागून मतदारसंघ किरण सामंत, लागून मतदारसंघ उदय सामंत, असे लागून हे चार मतदारसंघ हे आपल्या सेवेसाठी इथे उभे केले आणि त्यांना जिंकून देखील दिलं. म्हणून मोठं काम आपल्याकडून इकडे जनतेचं जनतेच्या मनामधून अपेक्षित आहे. रस्ते, पाणी, वीज हे होत राहणार आहे. आणि आपल्या डोक्यामध्ये जी संकल्पना आहे, मी अनेक वेळेला मी मला असं वाटतं अपूर्वाची भाषणं ही जास्त गाजतात. तिने एका भाषणामध्ये तुम्हाला उल्लेख केला होता, इथे एम I D C मोठ्या प्रमाणामध्ये आली पाहिजे, इथे उद्योगधंदे मोठ्या प्रमाणामध्ये आले पाहिजे. ते खरं आहे. या मतदारसंघाला ओसाड पाडण्याचं काम केलं, विषारी राजकारण केलं. आम्ही तर तिकडून बघत होतो, जसं तुम्हाला इकडे विषारी राजकारणाला सहन करावं लागलं तसं तिकडेही झालं.
आहे. मी तुम्हाला मनापासून सांगतो साहेब, तुम्ही जरी आमदार झालेला असाल तरी अपूर्व सामंत या किंग मेकर झालेले आहेत, लक्षात ठेवा. त्यांनी तुम्हाला निवडून आणण्यामध्ये जे काय केलंय ना काम, ते तुम्हाला कोण डायरेक्ट सांगणार नाही, पण आम्ही आजूबाजूला जे काय ऐकून होतो ना, अपूर्व मनापासून मनापासून तुझं कौतुक आहे. तू खूप मोठी हो आणि तू होणारच आहेस. आता कोणच थांबवू शकत नाही, कोणच थांबवू शकत नाही. एवढं काम या वयामध्ये, तुझ्या वयाचा आम्ही होतो ना, आम्ही स्टेजवरच यायचो नाही, आम्ही कुठेतरी मागे उभे असायचो. काय तेव्हा कळायचं नाही. बाळासाहेब कधी कधी दौरे काढायचे, शंभर दीडशे गाड्या तेव्हा निघायच्या आणि कुठल्या तरी एकशे वीसव्या गाड्यामध्ये आम्ही असायचो. आणि पण तू या वयामध्ये हे सगळं जे कॅप्चर केलं, जे एस्टॅब्लिश केलं स्वतःला ना, तुझं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि सामंत साहेब, मी तुम्हाला सांगतो, माझ्या वडिलांना मला माहीत नाही किती लोक काय म्हणतात की निलेशने तुमच्यासाठी असं केलं, निलेशने तुमच्यासाठी असं केलं, पण मला कधी माझ्या वडिलांचा किंग मेकर कोणी सांगितलं नाही. पण तुमची मुलगी तुमच्यासाठी किंग मेकर आहे, लक्षात ठेवा. तिने तुमच्यासाठी हे सगळं चित्र उभं केलं, खरोखरच तिचं मनापासून कौतुक आहे. ते आपल्या ज्या काही मागण्या आहेत ना, त्या सगळ्या मागण्या तिथे सभागृहातून आणि सभागृहाच्या बाहेरून सुद्धा मागणी पूर्ण झाली. ती का झाली नाही, जर झाली नाही त्याचा जाब विचारण्यासाठी आमच्यासारखी लोकांना आपण तुम्ही जे सभागृहात पाठवलं ना साहेब, सामंत साहेब तुमच्याकडून सगळं होणार नाही, तुम्ही माझ्याकडे पाठवायचं. बाकीचे उद्योगधंदे तुमच्याकडून होणार नाही, ते माझ्याकडे आहेत. तुमचं तुम्हाला काय एक फोन कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह ना, आमचं एक फाईट वातावरण टाईट, आम्हाला त्याच्यासाठीच वापरा. हा, अनेक वर्ष राजापूरमध्ये आज आता काय सांगू, कुठे कुठे काय काय लावली आमची वाट इकडे. चला पंधरा वर्ष जपलत ना, बरोबर आहे का नाही? अहो चांगल्या माणसाला जपा, किमान पंचवीस वर्ष आहे ना इथून हलायला देऊ नका. आणि त्यांना पंधरा वर्षानंतर थांबायचं असेल तर अपूर्वाला चान्स द्या दहा वर्ष, ती बाकीचं काम पूर्ण करेल. आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सामंत साहेब आपली शिवसेनेची एक ताकद आहे. नव्वद टक्के शिवसेना आहे रत्नागिरीमध्ये. एक वाचला गुहागरमध्ये, जाणारच होता, दोन हजार दोनशेने वाचला, जाणारच होता, काही हरकत नाही. पण मोठी ताकद इथे शिवसेनेची आहे, ती आता कामाच्या माध्यमातून आपल्याला दाखवणं गरजेचं आहे. मोठा विश्वास इथे जनतेचा तुमच्याकडे आहे. साहेब, मी राजापूरला अनेक कार्यक्रम करतो, केलेले आहेत, पण एवढ्या मोठ्या संख्येने फक्त पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये एवढी गर्दी जी काय उभी राहिली ना साहेब, मी असा पक्षप्रवेश राजापूरमध्ये बघितला नाही, असा पक्षप्रवेश आज मी इकडे बघतोय. असेल एक एक आपला सहकारी म्हणून, एक आपला कुटुंबातला सदस्य म्हणून तुम्हाला जे काय लागेल, निलेश राणे जेवढं आजपर्यंत करता आलं मी केलं.
सगळंच काय सांगू शकत नाही, पण त्याच्या पलीकडे जाऊन साहेब करणार एवढा आज या व्यासपीठावरून तुम्हाला शब्द देतो. तुम्ही योग्य काम कराल याची मला खात्री आहे. कारण का याच्या अगोदर काय पंधरा वर्ष काहीच झालं नाही, मला माहिती आहे ना, मी बोंबलून बोंबलून थकलो, काहीच झालं नाही. पण आता पुढचे जे काही वर्ष आहेत ते तुमच्या हातातून शंभर टक्के इथे विकास होणार. आणि जे आपण म्हणतो ना मॉडेल म्हणून, विकासाचा मॉडेल कोकणाचा कसा असावा, दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी जसं मी कुडाळमध्ये म्हणतो माझा मतदारसंघ हा पहिल्या पाचमध्ये मला आणायचा आहे, तर तसाच पहिल्या पाचमध्ये हा राजापूर मतदारसंघ पण तुम्ही आणाल याची मला खात्री आहे. एवढंच सांगून आपल्याला सगळ्यांना जे कोण पक्षप्रवेश करतायत त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आज काय ठोकाठोकी होणार नाही म्हणून माझ्याकडे असं बघू नका. आज पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आहे. सामंत साहेब ज्या दिवशी स्टेजवर नसतील त्या कार्यक्रमाला मला बोलवा, अशा कार्यक्रमाला आपल्याला मजा येते. हा म्हणजे काय त्यांना अडचण नको ना माझ्यामुळे. मी कधी कधी सांगतो सामंत साहेब, कधी कधी राणे साहेब तुम्ही अगोदर निघून जा, मला जरा बोलायला मग जरा थोडं ढिलं होतं सगळं. म्हणून तुम्ही शंभर टक्के इथे यशस्वी होणार ही माझ्या मनामध्ये शंका नाही. तुम्ही सगळे आज ज्या मोठ्या संख्येने इकडे त्यांच्याबरोबर उभे राहिलेला आहात, सगळा विकास हा आमच्यावर सोडा. आम्ही कोकण म्हणून एक आहोत आणि ती ताकद तुम्हाला उद्या मंत्रालयामध्ये आणि तिकडच्या विधानभवनामध्ये ही शंभर टक्केमध्ये शंभर टक्के दाखवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आलेल्या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांचे मनापासून पक्षप्रवेशात स्वागत करतो. मनापासून मला इथे बोलवल्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.